एक वरती गेट दिसेल तुम्हाला, हे रस्ता क्रॉस करून आणि समोर आपल्या ह्या जंगलात जो जंगल आहे ग्रीन ग्रीन फॉरेस्ट, त्यामध्ये आपल्याला जायचं आहे. तिथे ते गेट आहे, तुम्हाला तिथे जाऊन बाकीचे डिटेल देतो.
आणि तिकीट कसं काढायचं ते तुम्हाला लास्ट लास्टमध्ये सांगेन, त्यामुळे तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ
आलो आणि इथं लाईनमध्ये उभा आहोत, तुम्ही बघू शकता पाठी खूप लाईन आहे. ॲक्च्युली थोडा लवकर आलो तर आपण लाईनमध्ये उभा आहोत आणि इथे काही डिटेल्स आहेत, तुम्ही फॉलो करून वाचू वाचू शकता. आणि काही तिथे गाईडलाईन्स आहेत, हे बघा, म्हणजे तिथं नियम बियम पण मला सांगितले आहेत. वातावरण आहे बघू शकता, चारीसाठी हिरवळ आणि एकदम शांत वातावरण. आणि एका साईडला आपली मुंबई, जी पूर्ण कधीच खाली नसते अशी मुंबई भरलेलीच असते. तुम्ही बघू शकता चौपाटी.
तर नमस्कार मित्रांनो, कशा असो, हसताय ना, हसलंच पाहिजे. तर आज आपण जात आहोत मालाबार हिल बघण्यासाठी, जे आपण मागची तुम्ही व्हिडिओ बघितले असेल चौ आपल्या मुंबई गिरगाव चौपाटीमधील जवळचे गार्डन, त्या गार्डनमध्ये तुम्हाला दाखवलेले की खाली एक गार्डन होता, तर एक मालाबार हिल आहे, ते आपण बघण्यासाठी आहोत. तेच आहेत आपल्यासोबत राज आहे, दादा आहे पाठीकिना, आज ते राजचा मित्र नाही फक्त. आणि आता आपण आज चढ चर्नी रोडला आहोत आणि चर्नी रोडमधनं आपण थेट आपण चालत जाणार आहोत. आणि जसं मागच्या वेळेस गेलेलो आपण तसंच आपण चालत जाणार आहोत. आणि बाकी तुम्हाला तिथं बाकीचे जी माहिती आहे ते सांगतो तुम्हाला. तर आपण चर्नी रोडवरनं गिरगाव चौपाटी जाणार आहोत. ठीक आहे, पुढे व्हिडिओ बघित राहा. तर आताच आपण चर्नी रोडमधनं बाहेर पडलो आहोत. आता आपण थेट गिरगाव चौपाटीमध्ये जाऊ आणि तिथनंच कमीत कमी दहा मिनटाचा पंधरा मिनटाचा रस्ता आहे चालत जायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे मालाबार हिल आहे तिथे जर तुम्हाला जायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं असेल तर ऑनलाईन बुकिंग करायला लागतं. आणि मी ऑनलाईन बुक कर बुकिंग करायची डिस्क्रिप्शनमध्ये खाली तुम्हाला लिंक दिली असेल, त्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही बुक करू शकता तिकीट तुमचं. आणि कमीत कमी हप्ताभर बुकिंग करायला लागतं.
तर तुम्ही आता बघू शकता आपण आता गिरगाव चौपाटीमध्ये आलो आहोत आणि आता इथून जसं आपण ज्या दोन गार्डनला गेलो त्याच त्या दिशेने तुम्हाला जायचं आहे, आपल्याला जायचं आहे. आणि जर तुम्हाला तिकीट करायचं असेल तर मी ऑनलाईन तुम्हाला बोललो ना, डिस्क्रिप्शन खाली लिंक दिली आहे. आणि तिकीट कसं काढायचं ते तुम्हाला लास्ट लास्टमध्ये सांगेन, त्यामुळे तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर कमेंट करा की तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली आणि नक्की सांगा, त्यामुळे जरा प्रोत्साहन भेटतो चांगला चांगला व्हिडिओ बनवण्याचा. तर आता बघू आपण थेट थेट जाऊ आणि थेट मालाबार इथे इथं पोहोचू.
आणि आणखी एक गोष्ट म्हणजे तिथे जायचं असेल तर ऑनलाईन बुकिंग करायला लागतं, पण हप्ताभर अगोदर तुम्हाला बुकिंग करायला लागेल. कारण आम्ही जे मागच्या संडेला तिथे गेलेलो वरच्या गार्डनला, तेव्हा आम्ही बुकिंग नव्हती केली, तेव्हा आम्ही सहज जाऊन बघितलेलं की म्हणजे तिकीट अवेलेबल नव्हतं. कारण ऑनलाईन बुकिंग असं मग सर सर्वात फटाफट करतात. आणि फक्त पंचवीस रुपये तिकीट आहे एका माणसाचं, पंचवीस रुपये. जर फॉरेनर वगैरे कोण असेल त्यांना शंभर रुपये आहे, पण आपले जे इंडियन अस असणार त्यांना समजा पंचवीस रुपये फक्त तिकीट आहे. म्हणजे लहान असो मोठा असो कोणी असो, फक्त पंचवीस रुपये तिकीट आहे. आणि प्लस ऑनलाईन तुम्हाला भारी भारी हप्ताभर करायला लागेल. मी त्या दिवशी फिरून आलो आणि त्याच्यानंतर मी त्याच संडेला सॉरी सोमवार मंगळवारी तिकीट काढलं, तरी पण कमीत कमी सोळा सतरा तिकीट फक्त बुकिंग झाले होते आणि आम्हाला तीनचा तिकीट भेटला आहे. आणि आता आम्ही तीनला काही वीस मिनटं बाकी आहेत आणि तिथं टायमिंग असतं की या ह्या टायमाचं असतं तिकीट. सकाळपासून ते सकाळी कधी पाच वाजता ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत म्हणजे ते ओपन असतं मालाबार हिल. तर त्यातला तुम्हाला कोणता आवडेल त्यातला तुम्ही बुकिंग करू शकता. मी सांगते हप्ताभर अगोदरच करा तर तिकीट भेटतं. मी कमीत कमी बघणार होतो संध्याकाळी चार पाचचा तिकीट, पण तुम्हाला अवेलेबल नव्हता कारण ते सर्व फुल झालेले आहे. म्हणजे मी सोमवारी तिकीट काढूनसुद्धा सर्व फुल झालेले आहे, म्हणून मला नाही तिकीट भेटलं, म्हणून दोनचा तिकीट तीन वाजता तिकीट आहे. तर आपण असं जाऊ पुढे. एवढी माहिती आहे म्हणजे तेवढी मला तिथं दाखवण्यात येईल मला. म्हणजे जास्त काय आहे नाही, मी बघितले एक दोन व्हिडिओ, जास्त कसं आहे नाही, फक्त असं एकदम निसर्ग सुंदर हिरवगार असं म्हणजे प्राणी बिणी आहेत ते सर्व काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो माझ्या दृष्टीने कसं दाखवण्यात भेटतंय ते. आणि तुम्ही नक्की कमेंटच करा. बघू शकता की आपण म्हणजे सरळ सरळ चालत आलो आहोत गिरगाव चौपाटी म्हणून, तिकडून आपण चर्नी रोडमधनं बाहेर निघालो गिरगाव चौपाटी. आणि तुम्ही जसं मागच्या वेळेस म्हणजे बघितलं की हे आपलं ते मरीन लाईनचं इथून पॉईंट एक बनवलं आहे तेच, आणि इथून सरळ सरळ जायचं आहे. तर तिथंच पुढे एक काय एक वरती गेट दिसेल तुम्हाला, हे रस्ता क्रॉस करून, आणि समोर आपल्या ह्या जंगलात जो जंगल आहे ग्रीन ग्रीन फॉरेस्ट, त्यामध्ये आपल्याला जायचं आहे. तिथे जे गेट आहे तुम्हाला तिथे जाऊन बाकीचे डिटेल देतो. बाहेर पडलो आहोत आता म्हणजे गिरगाव चौपाटीमधून, आणि हे जे आहे हे मेन रोड पुल आहे तुम्हाला रोड क्रॉस करून तो गेट, तो समोर गेट दिसतो आणि त्या गेटने आपल्याला सर्व वरती वरती जायचं. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये गेलेलो ना तसेच जायचं आहे. बाकी तिकडे तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवते की मालाबार हिल कुठे आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले तरी पण परत एकदा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता बघू शकता आपण म्हणजे बहुतेक पोचलो आहोत जिथपर्यंत आपण वर वरपर्यंत तसं ते म्हणजे पूर्ण हाच रोड लागतो आणि पुढे आणखी दोन रोड लागतात, पण ते दोन्ही रोड तुम्हाला तिथेच मालाबार इथेच पोचेल पोचवील. आणि खूप छान शांत एरिया आहे इथं. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच रोडनी ते दोन गार्डन आहेत तिथे गेलेलो, पण खूप छान एकदम एकदम पक्षी विक्षी वगैरे असं पूर्ण इथे फॉरेस्ट म्हणजे पूर्ण एकदम जंगल वगैरे आहे सर्व असं, आणि खूप छान वाटते इथं आल्यानंतर. आता आपण थेट आणि जिथे आपला मालाबार हिलचा गेट आहे तिथं आपण जाऊ. तिथे आपण ऑनलाईन तिकीट बुक केलेलं आहे, त्याचा आपल्याकडे स्कॅनर आहे. ती बाकीची डिटेल तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या एंडला देईन, त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघित राहा. रोड आणि इकडून खाली असं चढ चढणं आहे पुन्हा, तर आपण ह्या चढणीच्या रोडनी जाऊया आणि थेट तिथं वरतीच आहे मालाबार हिलचं गेट आहे आणि पूर्ण असं रोडच आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान असं पूर्ण राऊंड राऊंड आहे आणि वरती तिथे गेट आहे. तर चला ती डायरेक्ट मालाबार हिलच्या इथे जाऊ. आलो आहोत आणि इथं लाईनमध्ये उभा आहोत, तुम्ही बघू शकता पाठी खूप लाईन आहे. ॲक्च्युली थोडा लवकर आलो, तीनला पाच मिनटं बाकी आहेत, चार मिनटं बाकी आहेत आणि ते बोलतात की लाईन लावा. जरी ऑनलाईन तुमचं तिकीट असेल ते पण लाईन लावा, कारण सर्वांना एकेकांना असं चेक करून आतमध्ये सोडत आहेत ते. तर पुढे आता बघू आपण आतमध्ये एंट्री झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो की आतला नजारा कसा आहे तो. तर आपण लाईनमध्ये उभा आहोत आणि इथे काही डिटेल्स आहेत, तुम्ही पॉज करून वाचू वाचू शकता आणि काही तिथे गाईडलाईन्स आहेत. हे बघा, म्हणजे तिथं नियम बियम पण मला सांगितले आहेत.
सूचना फलक म्हणून आहे, तुम्ही वाचू शकता की सकाळी पाच ते नऊ वाजेपर्यंत सुरू असतं, रात्रीचे नऊ वाजेपर्यंत. तर आपण आता गेटमध्ये एंट्री करत आहोत. थेट इथून म्हणजे तुम्ही जे तिकीट काढले ऑनलाईन ते स्कॅन करून चेक इन करतात. ती बाकीची प्रोसिजर मी तुम्हाला लास्टला सांगतो व्हिडिओमध्ये काय आहे ते. बघू शकता आपण आत्ताच आपण गेटमध्ये आतमध्ये एंट्री केली आहोत आणि खूप छान असं आहे. मागच्या वेळेस आपण तिथून बघितलेले, राज आपण तिथून बघितलेले, हां तिथून वरून बघितलेले आणि आपल्याला माहीत नव्हतं. आणि खूप गर्दी पण आहे आणि आज संडे आहे त्याच्यामुळे खूप जण आलेले आहेत. बघू शकता आपण मस्त एकदम खालची साईडला पाय खूप छान असं आहे. आणि किती गर्दी आहे संडे म्हणून गर्दी बघ. <laughs> सॉरी, याच्यावरती ते हँगिंग गार्डन कमला नेहरू पार्क जे आपण मागच्याच बघितले ते याच्यावरती आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप छान असं हिरवंगार सी सी टी व्ही कॅमेरे सुरक्षा एकदम टाईट आहे आणि खूप छान असं आहे, बघू शकता बघा. अजून खाली पूर्ण ग्रीननी ग्रीननी छान असं झाडं वगैरे. इथे सर्वांची माहिती पण दिली आहे, सीताफळ अशोक आणि हां तेच आहे इथे इंग्लिशमध्ये आहे आणि इथे हिंदी मराठी काय बोलू शकता तुम्ही, ते सर्व माहिती दिली आहे इथे. आणि खूप स्पीकर पण आहे तिथे, सर्व काही लावलेले आहेत त्यांनी.
स्पीकर आहे ते.
आणि सी सी टी व्ही कॅमेरे पण आहेत, म्हणजे जेणेकरून सर्व सुविधा. आणि तुम्ही बघू शकता खूप छान असं आहे सर्व सुविधा. पण आपण आतमी जसं एंट्री केली तसं आतमी एंट्री केली तसं काय नाही का सांगताय. आणि हे कोणता पक्षी आहे बघ, तांबट तांबट पक्षी आहे, कोण कुठं आहे पण दिसत नाही कुठे पक्षी. पक्षी म्हणजे त्यांनी सांगितलं आहे इथे. बाकीचे त्यांचे शा-, शास्त्रीय नाव, कुल आणि वैशिष्ट्य जे लिहिलेलं आहे इथं बाकी बघू शकता तुम्ही. आणि कुठे पक्षी तर दिसत नाही पण आहेत काही माहिती इथं लिहिलेली आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी इथं तुम्हाला दिसेल, इथं मराठीमध्ये इंग्लिशमध्ये इथं सर्व सर्व प्रकारची माहिती दिलेली आहे. आणि बघू शकता खूप छान असं आहे. तर आपण फिरूया आणि तुम्हाला दाखवते की कसं आहे ते. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ह्या साईडला गेलो तर ह्या साईडला थोडीफार त्यांनी माहिती दिलेली आहे. आता हे पण बघू शकता, इथे पण थोडीशी म्हणजे लावले आहेत हे बघा झाडं, पण इथं पक्षी दिसत नाही, कावले ओरडतात. म्हणजे त्यांनी लावले आहेत म्हणजे जेणे असतील पक्षी काय माहीत नाही, पण जे लावले आहे ते तुम्हाला दाखवतो मी तिथं. हे बघा नेक्स्ट आणखी पुढे आलं, पुढं थोडं आणखी जांभूल फलाचं झाड लावलेलं आहे. इथं वैशिष्ट्य, कुल, उपयोग सर्व काही त्यांनी दिले आहेत तुम्ही बघू शकता. आणि इथं आहे जांभूलचं झाड. हे जांभूलचं झाड कुठे आहे इथं? जांभूलचं झाड कुठे आहे इथं? जांभूल लिहिलेलं आहे, जांभूलचं झाडच नाही इथे. राज जांभूलचं झाड तर नाही, पण त्यांनी म्हणजे मला वाटतं असणार झाड असेल किंवा काय. आणि पक्ष्यांचं पण नावं नावं लिहिलं सर्व, म्हणजे असू शकतात झाड वगैरे, काय माहीत नाही, आपण तो फर्स्ट टाईम आलो. आणि खूप छान एकदम शांत, बघा ना किती एकदम शांत असं पूर्ण एरिया आहे. आणि मस्त की एकदम आपण जे मागच्या वेळेस गार्डन होतं ते वरचं गार्डन तुम्हाला परत परत सांगतोय, आपण तिथनंच त्या त्या वरच्या गार्डनच आपण ॲक्च्युली बघितलेलं की म्हणजे हे का मैना, इथं मैनाचं लिहिलं आहे. आणि खूप म्हणजे प्रत्येक ठिकाणी पाच पाच मिनटाच्या अंतरावर असं म्हणजे ते लावलंच आहे, आपले वेगवेगळ्या झाडांचं, फुलांचं, सर्वांची माहिती असं लावलेली आहे. हां, काय माहीत बरोबर म्हणजे ते लाग झाडं आहेत, पण पक्षी आहेत ते माहीत नाही, झाडं दिसत, ती झाडं आहेत, एक दोन झाडं दिसली त्यातली, पण काही झाडं दिसत नाही आणि पक्षी तर दिसत आहेत. पक्षीचा आवाज येत आहे पण ते पक्षींचा आवाज नाही. तर मगाशी कोयल लिहिलेला, ते सर्व पक्ष्यांचा आवाजच नाही दिसत. बघू शकता इथून बघू शकता पूर्ण म्हणजे लाकडी लोखंडाचं काम आहे खालून बघा, म्हणजे एक रेल्वे रेल्वेचा फाटा असं त्यापर्यंत बनवलेलं आहे बघू शकता. आणि पूर्ण खाली एकदम हे आहे आणि खालून म्हणजे आपल्या लाक लोखंडाच्या ह्याच्यावरती उभा केलेला आहे पूर्ण पूल. आणि हे पण लाकड आहे, लाकूड आहे, मस्त आहे बघा. सर्व तेच माहिती आहे इथं बाजू आजूबाजूला म्हणजे लिहिलेलं आहेत. आणि खूप छान असं वातावरण आहे, एकदम शांत असं वातावरण आहे. म्हणजे तुम्ही फॅमिलीसाठी फॅमिलीसोबत एकदा म्हणजे भेट देऊ शकता या इथल्या टुरिस्टला किंवा इथल्या वस्तूला तुम्ही एकदा तरी भेट देऊ शकता, एवढी आहे बघण्यासाठी. आणि पूर्ण म्हणजे इथून आपली वालकेश्वर काय बोलतात त्यांना, चौपाटी बघू शकता. हे बघा खाली चौपाटी दिसते, मरीन लाईन गिरगाव चौपाटी, आणि पूर्ण चौपाटीचा एरिया पण दिसतोय. आणि पूर्ण इथून बिल्डिंग वगैरे पण दिसत आहेत. आणि
म्हणजे स्टेबल म्हणून
खूप छान. आणि जिथून आपण स्टार्ट केलेलं आणि त्याचा डी एंड ह्या येत आहे, एवढा होत आहे म्हणजे इकडून आणि इकडून दोन डी एंड, म्हणजे एवढं लांब आहे, म्हणजे कमीत कमी तुम्ही पाच दहा मिनिटात पण कंप्लीट करू शकता, एवढा एरिया आहे. आणि खूप छान वातावरण, शांत वातावरण, म्हणजे एवढा धावपळीच्या मुंबईच्या ह्याच्यामध्ये एकदम शांत वातावरण. एक रविवार तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत किंवा कुणासोबत, मित्रांसोबत या, कुठे कुणासोबत पण या, खूप छान असं म्हणजे वातावरण आहे. बघू शकता चारीसाठी हिरवळ आणि एकदम शांत वातावरण. आणि एका साईडला आपली मुंबई, जी पूर्ण कधीच खाली नसते अशी मुंबई भरलेलीच असते. तुम्ही बघू शकता चौपाटी मुंबई मरीन लाईन. बस म्हणजे एवढंच होतं. आपण आता घरी जाऊ आणि कमीत कमी दहा पंधरा मिनिटात तुम्ही फिरू शकता. पंचवीस रुपये देणं ठीक आहे, म्हणजे एकदा येऊन एवढं निसर्ग ह्याच्यात आणि एकदम हिरवंगार पण आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान असं. तर आता आपण डायरेक्ट तुम्हाला जे व्हिडिओ तिकीट कसं काढायचं आहे इथे येण्यासाठी, ऑनलाईन बुकिंग कशी आहे त्याची प्रोसिजर तुम्हाला सांगतो. तर पुढं जी प्रोसिजर आहे ती तुम्ही फॉलो करा जशी आहे तशी. आणि जर तिकीट काढायचं असेल तुम्हाला एक हप्ता अगोदर तिकीट काढायची सुरुवात करा साईटवरती जाऊन, ती साईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन खाली मी देईन आणि बाकीची प्रोसिजर पुढीलप्रमाणे असेल.
आलात तर आशा करतो तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघून आले असणार. तिकीट बुकिंग तर तुम्हाला मगापासून सांगत होतो की तिकीट बुकिंग हे लास्टमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. तर मग आशा करतो तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघून आला असाल आणि पूर्ण व्हिडिओ बघत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कशी वाटली ते एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण आपले जे ब्लॉग आहेत आतापर्यंत ते जुने जुने ब्लॉग आहेत ते सर्व आपल्या गावच्या ठिकाणचे ब्लॉग आहेत आणि आपण काहीतरी आता नवीन मुंबईमध्ये प पहिले पण टाकले, पण आता मुंबईमधले ब्लॉग काहीतरी गणपती विसर्जन वगैरे असतील किंवा इथले गार्डन असो किंवा कोणते असो ते वेगवेगळे प्रयत्न मी करीत आहे. ते त्यातलाच हा एक प्रयत्न आहे की आपण मालाबार हिलमध्ये गेलेलो आणि खूप छान असं मालाबार आहे. एकदा जाऊन एकदा विजिट करू शकता तुम्ही, कसं जायचं ते तुम्हाला दाखवलं आहे. आता आपण बोलूया की तिकीट प्रोसिजर जी कशी म्हणजे प्रोसिजर आपण करू शकता. ऑनलाईन बुकिंग करायला लागतं आणि जर तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करायचं असेल तर कमीत कमी एक महिना एक सॉरी एक हप्ता अगोदरच करा, कारण मी पण एक हप्ता अगोदरच केलेली. तर आता बाकी जास्त तुम्हाला बडबड नाही करीत, डायरेक्ट तुम्हाला स्क्रीनवरती हे ह्या साईडला तुम्हाला स्क्रीनवरती जी बाकीची प्रोसिजर आहे ती तुम्हाला मी सांगतो कशी आहे ते, ती स्टेप बाय स्टेप तुम्ही प्रोसिजर करा. फक्त एवढाच बोलेन की तुम्ही एक महिना अगोदर बुकिंग करा, सॉरी एक हप्ता अगोदर बुकिंग करा, जेणेकरून तिकीट लवकर फुल होतात. आणि खाली पंचवीस रुपये एकदा जाऊन तुम्ही विजिट फॅमिलीसोबत जाऊन मित्रांसोबत जाऊन एकदा विजिट करू शकता. खूप छान अशी जागा आहे. तर आता बोलूया आपण म्हणजे तिकीट बुकिंगच्या ह्याच्यासाठी. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक दिसेल, तुम्ही क्लिक करा आपल्या ह्याच्या जे टायटल आहे त्यावरती, त्याखाली तुम्हाला लिंक दिसेल, तिकीट बुकिंग म्हणून लिहिलेलं आहे मी ते. ते ब तिकीट बुकिंग ऑन केल्यानंतर तुम्हाला पहिलं फेस हे तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल, असं पहिला फेस येईल बुकिंग नाव, म्हणजे जर तुम्हाला तिथल्या तिथं बुकिंग करायचं असेल तर, पण तिथल्या तिथे बुकिंग कधीच तुम्हाला भेटणार नाही. खाली खाली या, खाली तुम्हाला ते सर्व शेड्यूल म्हणजे त्यांचे लोकेशन कुठे आहे ते, टायमिंग काय आहे ते, फ्री किती आहे म्हणजे पैसे किती आहेत ते, आणि त्या खाली बघू शकता तुम्ही बुक your visit, म्हणजे तुम्हाला कधी व्हिजिट करायचे ते ऑलरेडी तुम्ही बुक करू शकता. तुम्ही इथं बघू शकता ब्लू अक्षरमध्ये आणि व्हाईटमध्ये आहे ते, त्यावरती क्लिक करा. तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडंसं दिसेल select your select डा डेट अँड टाईम, तर त्यावरती तुम्ही सिलेक्ट करा. आता बघा सिलेक्ट, आता मी तुम्हाला दाखवतो. आता मी ते एक एकतीस तारखेला सिलेक्ट करतो पुढच्या, तो ओके केला. ओके केल्यानंतर तुम्हाला खाली दिसेल बघा, आता इथं दहा पाचचा टाईम आहे, सकाळी पाच सहा सात आठ नऊ दहा आणि कमीत कमी आठ वाजेपर्यंत रात्री असतो.
तर त्या टायमामध्ये बघू शकता. आता तुम्ही मी एवढं तीस तारखेचा केला तरी पण इथं दहाचा टायमिंग फुल आहे, पण सत्तावीस सीट खाली आहेत. तर तसा तुम्ही कोणता तुम्हाला टायमिंग सोयीस्कर पडेल, म्हणजे समजा तुम्हाला दुपारी जायचं दुपारी जाऊ शकता, पण संध्याकाळी संध्याकाळी जाऊ शकता. दुपारी उन्हाच्या किंवा पावसाच्या ह्यात, आता पावसाळा आहे तर जाऊ शकता, ठीक आहे. पण संध्याकाळी जर तुम्ही पाच वाजता गेलात तर खूप शांतता असतं. मी तर तीन वाजता गेले, खूप शा शांतता होती. तर पुढे तुम्ही क्लिक करा, जे टायमिंग तुम्हाला पाहिजे असेल ते ते पाचचा मी तिथं क्लिक करून दाखवतो तुम्हाला. पाचच्या नंतर इथं खाली तुम्हाला नेक्स्ट दिसेल, नेक्स्टवरती क्लिक करा. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं फर्स्ट नेम टाकायला येईल. आता माझं नाव टाकतो अक्षय, खाली Rahatwal नाव टाकतो, माझं सर नेम असेल ते टाकायचं, रहाट Rahatwal टाकले. खाली नंतर तुम्हाला ईमेल I D, जी तुमची ईमेल I D असेल ती टाका. माझी ईमेल टाकली. खाली नंतर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर, हे ही जी प्रोसिजर आहे ती नक्की करा, कारण ही प्रोसिजर पुढे तुम्हाला कामी येणार. Eight two nine one two zero आता हेचा नंबर झाला. नंतर नंतर खाली आणखी नेक्स्ट येईल, नेक्स्ट करा. नंतर तुम्हाला इथं दिसू शकतात की इंडियन आणि फॉरेन्स फॉरेनर. तर तुम्हाला आपण तर इंडियनच आहोत, इंडियन जाणार जास्त करून माझे व्हिडिओ बघताय तर. तर त्यानंतर खाली तुम्हाला पंचवीस रुपये एक तिकीटचं पडतं आहे. तुम्हाला आता दोघा तिघा जण असणार तर ते खाली झिरो आहे तिथं एक करा, दोन तीन चार पाच, म्हणजे कमीत कमी एक तास तुम्ही सहा तिकीट काढू शकता. सहा तिकीट काढल्यानंतर तुम्हाला आता बघायचं एक दोन, मी कमी दोनचं दाखवतो तुम्हाला, दोन तिकीट काढले. नंतर खाली नेक्स्ट करायचं, नेक्स्ट करा आणि नंतर तुमचं डिटेल दिसेल, तुमचं नाव, ईमेल I D सर्व सर्व तुम्हाला दिसेल. प्राईज किती झाले, पन्नास रुपये झाले दोन तिकीटचे. नंतर तिथं पेडच्या ऑप्शनला पेड ही करा, क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला पेडचं ऑप्शन खोलेल आणि तिथून तुम्हाला नंतर तुम्हाला गुगल बँकिंग करायचं आहे की गुगल पेने करायचं आहे, पेटीएमने करायचं आहे, ते सर्व तुम्हाला खाली डिटेल दिसेल. आता पेटीएमने करायचं आहे, पेटीएम करा. त्यानंतर तिथं खाली ऑप्शन येतं गुगल पे, पेटीएम कुठे, ते क्लिक केल्यानंतर तुमचं जो ॲप असेल त्या ॲपमध्ये खुलून जाईल. आता माझी काय ॲप आहे त्या ॲपमध्ये खुलून गेलं आणि त्यानंतर तुम्ही तिकीट तिथनं तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपवरती, बाकी तुम्ही तिकीट काढले म्हणून तुम्हाला दाखवीत नाही, बाकी तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज येणार, ते तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर देतो व्हॉट्सअपवरती असेल तर व्हॉट्सअपवरती तुम्हाला मेसेज येणार आपल्या बी बी एम सीचं, त्या बी एम सी तिथं तिकीट येणार, ते पण तुम्हाला दाखवतो कसं येणार ते. इथं मग स्कॅन, इथं तुम्हाला स्क्रीन लावतो त्याची पण ते तिकीट येतं त्या स्क्रीन म्हणजे आता त्यावेळेस मी तीन काढले, तर तीन तिकीट इथं आहेत, बघा बघू शकता अलग अलग ह्याचं. नंतर बाकीचं तुम्हाला ईमेल I D टाकायचं तर ईमेलवरती पण येतात, ते सेमच येतं. आणि तिथं जाताना तुम्ही फक्त हे घेऊन जायचं, आपल्या मोबाईलमध्ये फोटो असतात ते तसं तसं त्यांना दाखवायचं, स्कॅन करणार ते तिथं बघू शकतो मी व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला, क्लिक करतात सरळ आणि पुढे आतमध्ये सोडतात. तो म्हणजे तिकीट डिलीट मारू नका, तुमच्या ईमेलवरती पे येऊ शकतं तिकीट येणार आणि व्हॉट्सअपवरती पे येणार बी एम सीचं, तिकडे बी एम सीचं येणार, इथं बी बी एम सी ऑफिसचंच येणार तिकीट, म्हणजे व्हॉट्सअपवरती तुम्हाला फोटो पाठवणार तिकीटचं. बाकी काय नाही, बाकी जर बोलू शकतो एवढंच की व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा. आणि ही प्रोसिजर एवढीच होती, आशा करतो तुम्हाला समजले असेल. माझ्या जेवढे समजवता प्रयत्न म्हणजे समजत येतं तेवढं मी समजवलं आहे माझ्या पद्धतीने, बस बाकी काय नाही. कमेंट करा तुम्ही, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघित राहा आपल्या यूट्यूब चॅनल येतील, गावचे असो किंवा मुंबईचे असू दे, गावचे व्हिडिओ पण येणारच, आता गणपती गणपती येणार, मुंबईचे पण व्हिडिओ काही येणारच. तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Tata, bye bye, take care.